हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज आपण बनवणार आहोत अगदी कॅफे स्टाईल चीज बॉल आणि तेही घरच्या घरी. अगदी कमी साहित्यांमध्ये तयार होतं आणि चवीला अगदी कॅफेमध्ये ज्या प्रकारे मिळतात ना, सेम त्याच टेस्टचे आपण घरच्या घरी चीज बॉल बनवू शकतो. खूप वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटपट असे तयार होतात आणि पूर्ण सविस्तर रेसिपी बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. मधून तोडल्यानंतर आपले चीजी बॉल एकदम फुल असे चीजने भरलेले आहेत. चला तर मग छान अशी रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथं सात ते आठ बटाटे घेतलेले आहे. या बटाट्यांना आपल्याला छान असे शिजतील आणि इझिली आपल्याला खिसणीवरती खिसून घेता येतील अशा प्रकारे यांना छान असं उकळून घ्यायचं आहे. बटाटे उकडल्यानंतर आपल्याला त्याला फ्रीजमध्ये जवळपास अर्धा ते एक तास ठेवून द्यायचं आहे. डीप फ्रीजमध्ये ठेवलं तर अतिउत्तम होईल. त्यामुळे काय होईल की ज्यावेळेस आपण बटाटे किसू तर ते अतिशय छान असे खिसलेसुद्धा जातील आणि मस्त असे त्याला बाइंडिंगसुद्धा येईल. आता आपले बटाटे उकळत आहेत तोपर्यंत आपण इथे ब्रेड क्रम्स तयार करून घेऊ. या रेसिपीला ब्रेड क्रम्स थोडेसे जास्त लागतात, त्यामुळे घरच्या घरीच ब्रेडपासून आपण ब्रेड क्रम्स बनवून घेणार आहोत. हे अगदी फ्रेश असं ब्रेड क्रम्स असतात, अगदी अजिबात प्रिझर्वेटिव्ह वगैरे काही नसतं. त्यामुळे बाहेरच्या मार्केटमधल्या ब्रेड क्रम्स वापरण्यापेक्षा आपण घरच्या घरीसुद्धा सेम पद्धतीने ब्रेड क्रम्स बनवू शकतो. छान असे तुकडे करून घ्यायचे आणि या ठिकाणी याला थोडंसं कढईमध्ये भाजून घ्यायचं. सुरुवातीला जर तुमच्याकडे थोडेसे म्हणजे एक दोन दिवसानंतरचे जर ब्रेड असतील ना तर अजिबात असं भाजून घेण्याची वगैरे गरज पडत नाही, नाहीतर मग फॅनखाली सद ठेवून द्यायचे, मस्त असे कडक आपले ब्रेड क्रम्स होऊन जातात. तर इथं आता हे छान मी भाजून घेतलं आणि ते तुम्ही बघू शकता मिक्सरला फिरवल्यानंतर आपलं घरच्या घरी मस्त असं हे ब्रेड क्रम्स फ्रेश असं तयार झालेलं आहे. बटाटे छान उकडली, साल काढून मी त्याला फ्रीजमध्ये अर्धा ते एक तास ठेवून दिलेलं होतं. यामुळे काय होतं की आपली जी बटाटे आहेत तर ती छान कडकसर होतात. या प्रोसेसमध्ये आपल्याला पाण्याच्या एकही थेंबचा वापर करायचा नाही आहे. जेवढं शक्य असेल उलट तेवढं छान थंडगार फ्रीजमधलं आपल्याला यामध्ये वस्तू घालून घ्यायच्या आहेत. आता इथे बटाटे एकदम बारीक किसणीने किसून घेते. अगदी सेम पद्धतीने आपल्याला बाकीचे सर्व बटाटेसुद्धा किसून घ्यायचे आहेत. आता इथं सर्व बटाटे मी खिसणीवरती छान असे खिसून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एकदम बारीक असा चॉप केलेला गाजर, सिमला मिर्च आणि त्यासोबतच एकदम बारीक असा चॉप केलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे वेगवेगळ्या कलरमध्ये सिमला मिर्च असतील ना तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर हे अगदी आपल्याला दोन दोन चमचेच घालायचे, अगदी छोटे दोन टेबलस्पून असतात तेवढेच, खूप जास्त घालायचे नाही. अशा प्रकारचे कलरफुल व्हेजिटेबल्स टाकल्यामुळे काय होतं की आपल्या चीज बॉल आतून जेव्हा आपण तोडतो तर त्यावेळेस आतून मस्त असं कलरफुल आपला चीज बॉल दिसतो. तर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
त्यासोबतच ऑरिगॅनो टाकायचं आहे, कारण याला आपल्याला एकदम कॅफे स्टाईल असं बनवायचं आहे, त्यामुळे घरातले बेसिक मसाल्यांऐवजी आपल्याला हे सगळं असं टाकून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स जे आहे ना तर ते थोडंसं जास्त प्रमाणात घाला, कारण की यामध्ये आपण तिखट चवीसाठी काहीही घातलेलं नाही आहे, फक्त चिली फ्लेक्स जे आहेत ना तर तीच तिखट चवीसाठी आहेत. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही चिली फ्लेक्सचं प्रमाण टाकू शकतात. मी या ठिकाणी थोडंसं जास्त प्रमाणामध्ये चिली फ्लेक्स घातलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचे अगदी पाव चमचा काळी मिरी पावडर. जर तुमच्याकडे जिरा पावडर असेल तर तीसुद्धा तुम्ही पाव चमचा यामध्ये आणखी घालू शकतात. आणि त्यासोबतच आपल्याला लागणार आहे हे मोझरेला चीज. दुसऱ्या चीजचा वापर करण्यापेक्षा जर तुम्ही मोझरेला चीजचा वापर केला ना तर अतिशय छान असे आपले चीज बॉल तयार होतात. तर इथं मी हे एक वाटी भरून चीज टाकून घेतलेलं आहे आणि चीज जे आहे ना तर ते एकदम थंडगार असं फ्रीजमधलंच हवं. यामुळे काय होतं की आपली ही जी बाइंडिंग आहे ना तर ती छान अशी बाइंडिंग तयार होते. म्हणजे आपल्याला जो गोळा तयार करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा मिक्स करून, तर तो ह्या चीजमुळे आणि बटाटे थंडगार असल्यामुळे ना छान असा डो आपल्याला तयार करता येतो. त्यामुळे अजिबात चीज जे आहे तर ते फ्रीजमधून बाहेर काढून असं वगैरे ठे त्यामध्ये टाकायचं नाही. एकदम कडक असं मोझरेला चीज आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीचं यामध्ये चीज घालू शकतात. तर इथं तुम्ही बघू शकता एकदम छान असं कडकसर मोझरेला चीज घातल्यानंतर फक्त दोन मिनटामध्येच आपल्याला जो छान असा गोळा तयार व्हायला पाहिजे तर तो छान असा गोळा तयार झालेला आहे. आणि हे सगळं करण्यापर्यंत आपल्याला हे परत फ्रीजला ठेवून द्यायचं आहे. आता फ्रीजमध्ये आपण तो डो तर ठेवून दिला. आता आपल्याला या ठिकाणी बनवायचा आहे मैद्याची थोडीशी स्लरी, कारण की आपण जे चीज बॉल बनवणार आहोत तर ते चीज बॉल आपल्याला या मैद्याच्या स्लरीमध्ये छान असे टाकून म्हणजे बुडवायचे आहे आणि त्यानंतर मग ब्रेड क्रम्समध्ये त्यांना डीप करायचे आहे. तर यामध्ये ना ही स्लरी जी आहे ना तर ती खूप पातळसर नको आहे आणि यामध्ये थोडंसं मैद्यामध्ये मी मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर आता हे सुरुवातीला आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याला गुठळ्या न होऊ देता व्यवस्थित असं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर जे आहे ना तर ते बॅटर आपल्याला खूप जास्त पातळसर करायचं नाही आणि खूप जास्त घट्टसर पण नाही. व्यवस्थित त्या आपल्या बटाटे आणि चीजला छान अशी बाइंडिंग येईल अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून यामध्ये छान अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच की चमच्याच्या मदतीने कशा प्रकारे स्लरी आपल्याला तयार करायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारची स्लरी आपल्याला हवी, खूप जास्त पातळसुद्धा नाही आणि खूप जास्त घट्टसुद्धा नाही. यामुळे आपल्या बॉलला छान अशी बाइंडिंग यायला मदत होते. तर आता इथे आपला डोसुद्धा तयार झाला आहे, स्लरीसुद्धा तयार झाली आणि ब्रेड क्रम्बसुद्धा तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला बॉल बनवायला घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी ना अशा प्रकारे आपल्याला बॉल बनवून घ्यायचे आणि जर तुमच्या हाता चीज असल्यामुळे ना हाताला जे आहे तर थोडंसं आपलं चिटकू शकतं, त्यामुळे मग आपल्याला या ठिकाणी ना थोडंसं हातांना पाणी लावून मग छान असे बॉल जे आहेत तर ते वळून घ्यायचे आहेत. तर आता इथं मी जवळपास तीन ते चार बॉल छान असे वळून घेते. तर इथं मी चार बॉल छान असे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला यामध्ये या मैद्याच्या स्लरीमध्ये छान असे डीप करून त्यांना छान असं संपूर्ण आपल्याला कव्हर करायचं आहे. ही प्रोसेस करण्यासाठी तुम्हीसुद्धा छान असा मोठ्या भांड्याचा या ठिकाणी वापर करा, जेणेकरून एका वेळी आपण तीन ते चार बॉल छान असे बनवू शकू. त्यानंतर या स्लरीमधून काढल्यानंतर आपल्याला लगेचच यामध्ये घालायचे आहे जे की आपण ब्रेड क्रम्स छान असे तयार करून घेतलेले आहेत. अगदी खूप सोपी पद्धत आहे. अशा जर तुमच्याकडे कोणी पाहुणे वगैरे येणार असतील किंवा तुम्हाला जर स्टार्टर म्हणून जर द्यायचं असेल किंवा छान असं घरामध्ये सुद्धा खायला बनवायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही हा डो तयार करून डीप फ्रीजमध्ये ठेवून दिलात ना तर अगदी ऐनवेळी सुद्धा आपण हे छान असं घरच्या घरी बनवू शकतो. अगदी चवीला अतिशय कॅफे स्टाईलच लागतात, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर आता इथं मी सुरुवातीला चार बॉल तुम्हाला दाखवण्यासाठी अशा प्रकारे छान असे ब्रेड क्रम्ब कोट करून ठेवलेले आहेत. आता ब्रेड क्रम्स कोट केल्यानंतर आपल्याला हे परत डीप फ्रीजला ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून काय होतं की हे जे कोटिंग आपण ब्रेड क्रम्सचं केलेलं होतं तर ते छान असं त्याला चिपकतं आणि मस्त असे आपले चीझी बॉल तयार होतात. डीप फ्रीजला ठेवलं आहे तोपर्यंत इथं मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे चीझी बॉल तळण्यासाठी आपल्याला थोडंसं जास्त प्रमाणात तेल लागतं, कारण की हे आपल्याला पूर्णपणे असे कवर एक अगदी दोन ते तीन मिनटाच्या आतमध्येच आपल्याला हे संपूर्ण तळून घ्यायचे असतात. त्यामुळे तेल जे आहे तर ते थोडंसं जास्त प्रमाणामध्ये घाला. तर आता तेल आपलं खूप जास्त थंडही नाही आणि खूप जास्त गरमसुद्धा नाही अशा प्रकारचं झालेलं आहे. एकदम मीडियम टेम्परेचरवरती तेल झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता सगळ्या प्रकारे मी असे चीझी बॉल जे आहे तर ते तयार करून घेतलेले आहेत. तेलात टाकल्यानंतर लगेचच असं बाहेरून जर खूप गोल्डन ब्राऊन कलर लगेचच आला तर मग आतून आपले चीझी बॉल कच्चे राहतात. त्यामुळे अशाच टेम्परेचरवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. थोडे एक एक करून आपल्याला यामध्ये हे सर्व चीज बॉल टाकून घ्यायचे आहेत. खूप जास्त टाकायचे नाही, कारण की आपण जोपर्यंत हे सगळे चीझी बॉल टाकून घेऊ तोपर्यंत बाकीचे लगेचच फुटायला सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो चार ते पाच एका वेळी टाकून घ्या. तर दोन ते तीन मिनिटांमध्ये लगेचच आपले चीज बॉल जे आहे तर ते मस्त असे तयार होतात. खूप जास्त वेळ अजिबात लागत नाही. आणि जर तुम्ही थोडंसं कमी तेल टाकलेलं असेल तर ते अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने तुम्ही त्यावरतून थोडंसं तेल टाकून घेऊ शकता आणि लगेचच अलटपलट करून घ्यायचं. आणि एक छान असा गोल्डन ब्राऊन कलर यायला सुरुवात झाली की त्यानंतर लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला कसं समजेल की आपलं चीज जे आहे तर ते आतून छान असं मेल्ट झालं आहे. ज्यावेळेस चीज मेल्ट होतं ना तर त्यावेळेस एक बॉल जो आहे कुठला तरी म्हणजे प्रत्येक बॉलमधून एक चीज थोडंसं बाहेर येतं, त्यावेळेस समजायचं की आपले चीज बॉल छान असे तयार झालेले आहेत.
तर हे चीज बॉल संपूर्णपणे छान असे गोल्डन ब्राऊन कलरवरती तळले गेलेले आहेत. तर मी आता हे काढून घेते. तर सेम प्रोसेसने मी बाकीचे सुद्धा चीज बॉल छान अशा प्रकारे तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता की ती मस्त असा आपल्या चीज बॉलला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. अतिशय छान असे चीजी बॉल आतून बाहेरून क्रिस्पी आणि आतून मस्त असे चीजी असे बॉल आपले तयार झालेले आहेत. आणि हे चीजी बॉल टोमॅटो केचप बरोबर खाण्यासाठी तर अतिशय मस्तच लागतात. माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, घरातले सगळेजण आवडीने खातील. चला तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.